मोठी बातमी येते, अजित पवार आणि विखे पाटलांमध्ये वाद होण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. अजित पवार आणि विखे पाटलांमध्ये सध्या वाद होण्याची चिन्ह मिळते. दुधाला पाच ऐवजी सात रुपये भाव देण्याची मागणी आहे. निधी कुठून आणायचा यावरून आता वाद झाल्याची चर्चा सुद्धा आहे. आपण पाहतोय मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राधाकृष्ण विखे पाटलांमध्ये वाद झाल्याची माहिती आहे. दुधाच्या अनुदानावरून वाद झाल्याची माहिती मिळते. दुधाला पाच ऐवजी सात रुपये दर मिळावा अशी मागणी विखेंनी केली होती. मात्र निधी कसा आणि कसा उभा करायचा यावरून वाद झाल्याचंही सध्या बोललं जात आहे. आपण पाहतोय महायुतीमधून एक मोठी बातमी आहे. विखे पाटील आणि अजित पवारांमध्ये दुधाच्या भावावरून सध्या वाद निर्माण झालेला आहे. बैठकीमध्येच हा वाद निर्माण झाल्याची माहिती मिळतेय. दुधाला पाच ऐवजी सात रुपये असा दर द्यावा अशी मागणी विखेंनी केली होती. मात्र निधी कसा उभा करायचा हा प्रश्न अजित पवारांनी उपस्थित केला आणि त्यामुळेच महायुतीच्या दोन दिग्गज नेत्यांमध्ये वाद निर्माण झाल्याची माहिती मिळते. रुपाली बडवे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. रुपाली, बैठकीमध्येच अजित पवार आणि विखे पाटलांमध्ये वाद झाला अशी माहिती आहे, काय सविस्तर अपडेट आहे?
काल मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामध्ये काहीसा वाद झाल्याचं खरं चित्र पाहायला मिळालं.
हम्म.
हा जो वाद होता तो दुधाच्या दरावरून होता. दुधाचा दर आता पाच वरून सात मध्ये करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी खरं तर राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेली होती.
अच्छा.
मात्र ही जी ही जी मागणी त्यांनी केलेली होती त्या मागणीवरती हा एवढा निधी आणायचा कुठून असा जो प्रश्न आहे तो खरं तर अजित पवार यांनी विचारला आणि त्यामुळे खरं तर काही काही वेळ खरं तर कॅबिनेटमध्ये थोडासा वाद झाल्याचं खरं तर आपल्याला कळतं आहे.
हम्म हम्म
मात्र एकूणच थोड्याशा पूर्वी झालेल्या चर्चेनंतर आता दुधाचा जो दर आहे तो पाच वरून सात वर करण्यात आलेला आहे.
अच्छा.
मात्र दुधाच्या या वाढीव किमतीवरती उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामध्ये काही काळ वाद झाल्याचं देखील कळतं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे इतर काही जे मंत्री होते त्यांनी अशी मागणी केली होती की जो सरकारकडे आपत्कालीन निधी असतो त्या निधीमधून काही पैसा खर्च या या योजनेसाठी किंवा दुधाच्या दरासाठी देण्यात यावा आणि त्याच्यानंतर आपण बघतो की काही वेळ याच्यावरती चर्चा झाली आणि त्याच्यानंतर दुधाचा जो दर आहे तो पाच वरून सात.
अच्छा अच्छा. म्हणजे नक्कीच हा जो वाद आहे तो निवळला गेला आहे आणि दूध उत्पादकांसाठी महत्त्वाची बातमी आहे की आता दर पाच रुपये वरून सात रुपये करण्यात आला आहे. कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय दूध उत्पादकांसाठी. धन्यवाद रुपाली या सविस्तर अपडेटसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.